Physiotherapy. नीतूची सकाळी उठल्यापासून नुसती धांदल चालली होती, कारण घरातल्या सगळ्या कामांबरोबरच तिला आज काही करून बँकेतही चक्कर मारायची होती. तिच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये आवश्यक तेवढा बॅलेन्स मेंटेन न झाल्यानं तिला केव्हाही दंड बसू शकला असता. बँकेचा मेसेज येऊनही आता 2 दिवस उलटले होते. पण अथर्वची शाळा 2 दिवसांपूर्वीच सुरू झाल्यानं त्या गडबडीत जाऊ जाऊ म्हणून ते जाणंही राहून गेलं होतं. चल ग, मी निघतो. पावसानं गाठलं तर येताना ट्रॅफिकमध्ये कदाचित उशीर होईल. जायला पावसाळ्यात पुण्यात कार चालवणं म्हणजे वैताग आहे नुसता. ए बरं ऐक ना, आज तरी जाणारस ना बँकेत? संतोष ऑफिसची आणि डब्याची बॅग घेता घेता नीतूला म्हणाला. आज तरी जाणारेस का म्हणजे? मी काय गोट्या खेळत असते का रे दिवसभर? तूही बघतोयस ना माझी किती गडबड चालली आहे ती. नीतू चिडून म्हणाली. I know Neetu, मला तसं म्हणायचं नव्हतं. आपली काही चूक नसताना फक्त बॅलेन्स मेंटेन झाला नाहीये म्हणून उगाच ते 500-1000 फाईन करतील ग, म्हणून म्हटलं. संतोष, मी तुला 1000 वेळा सांगितलंय नेट बँकिंग ॲक्टिव्हेट करून घे म्हणून. किमान गुगल पे, पेटीएम कशाला तरी जोडून घे ना ते अकाउंट. फक्त अकाउंटमधला बॅलन्स मेंटेन ठेवण्यासाठी आता बँकेत जाणं किती फ्रस्ट्रेटिंग आहे यार. मला माहितीये नीतू, पण नेट बँकिंगनी फ्रॉड किती होतात हे आपण रोज पेपरमध्ये वाचतोय ना. त्यामुळे थोडा त्रास पडला तरी चालेल, पण यार तेवढंच तुझंही बाहेर फिरणं होईल ना. हो ना, माझ्यासारख्या रिकामटेकड्या हाऊसवाईफला दुसरं काय कारण आहे म्हणा घराबाहेर पडण्याचं. जाऊ दे. हे बघ, मी जातेच आहे बँकेत, पण तूही थोडा वेळ काढून डॉक्टरांकडे जाऊन ये ना या आठवड्यात तरी. नीतू प्लीज, तू सकाळपासून परत सुरू होणार आहेस का? डॉक्टरांकडे जा काय आणि काय म्हणू त्यांना? अशात मला एक्साइट व्हायला होत नाही, अगदी सेक्स दरम्यानही इरेक्शन जातं, त्यामुळे मी बायकोला सुख देऊ शकत नाही, हे सांगू का मी त्यांना? मग काय हरकत आहे? नाडकर्णी आपले फॅमिली डॉक्टर आहेत, ते काहीतरी उपाय सांगतील ना. किमान किमान कोणत्या तरी सेक्सॉलॉजिस्टचा रेफरन्स तरी देतील. अरे प्लीज नीतू, मला ना ऑलरेडी केवढा कॉम्प्लेक्स आलाय यार त्या गोष्टीनं, तुला नाही कळणार आहे हे. त्या डॉक्टरांना सांगून आम्हाला आणखीनच ओशाळल्यासारखं होईल यार. अरे पण काहीच न करून तो प्रॉब्लेम सुटणार आहे का?
ए प्लीज गप बस यार, आता सकाळ सकाळ हे असले विषय तू काढतेस ना की सगळा दिवस बेकार जातो, एक तर उशीर झालाय. असं म्हणत संतोष दार जोरात आपटून घराबाहेर पडला. त्याच्या या वागण्यानं आणि दाराच्या मोठ्या आवाजानं नीतूचा चेहरा खरकन उतरला. तिनं एकवार घड्याळात बघितलं. 9:40 झाले होते. अथर्व शाळेत जाऊन अर्धा तास झाला होता. आता संतोषही गेल्यानं रोजच्यासारखी ती घरी एकटीच उरली होती. एकटी आणि एकाकी. सकाळी 6 ते 9:30 या वेळात घरातली सगळी कामं करत राब राब राबल्यावर जेव्हा ती त्यांच्या आलिशान 2 BHK मध्ये एकटी उरायची तेव्हा तिला फार गळून गेल्यासारखं व्हायचं. आता कुठं मागच्या महिन्यात 40शी सुरू झाली होती, पण वयापेक्षा 10 वर्षांनी मोठं झाल्यासारखं वाटायचं तिला. त्यात संतोषच्या सेक्स प्रॉब्लेममुळे अशा अशात त्यांचं सेक्स लाईफही बंदच झालं होतं. नाही म्हणायला रोज संध्याकाळी योगासनांच्या क्लासला ती न चुकता जायची. गेल्या अनेक वर्षांपासून नियमित सुरू राहिलेली सवय होती तिची. त्यामुळेच तर प्रेग्नन्सीनंतरही तिची फिगर वर्षभरातच बऱ्यापैकी पूर्ववत झाली होती. पण कितीही प्रयत्न करूनही तिला वजन आटोक्यात ठेवणं शक्य झालं नव्हतं. चेहऱ्यावरचा गोडवा आणि तजेला कायम असला तरी ती किंचित स्थूलपणाकडे झुकायला लागली होती. तरीही आजही तिला 10 वर्षांचा मुलगा आहे हे कुणाला सांगूनही खरं वाटायचं नाही. पण हा सगळा झाला बाहेरचा देखावा. ती हळूहळू खचायला लागली होती. अथर्व जसजसा मोठा होत होता तशी त्याची तिच्यावरची
Sample complete. Ready to continue?